वाशिम जिल्ह्यातील Karanja Lad तालुक्यामध्ये वाढत असलेल्या कोरोना रुग्णसंख्येच्या अनुषंगाने अनधिकृत डॉक्टर कोरोना सदृश लक्षणे असणाऱ्या रुग्णांना कोरोना तपासणीबाबत सूचना न देता त्यांच्यावर चुकीच्या पद्धतीने उपचार करीत असल्याच्या तक्रारी तालुकास्तरीय समितीस प्राप्त झाल्या होत्या. याबाबत जिल्हाधिकारी वाशिम यांनी तहसीलदारांना सुद्धा सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने Karanja Lad गवळीपुरा येथील SM Khan Siddiqui यांच्या रोशन क्लिनिक नावाच्या दवाखान्यावर रुग्ण कल्याण समिती अध्यक्ष व गटविकास अधिकारी कालिदास तापी, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर किरण जाधव, डॉक्टर प्रशांत वाघमारे, वैद्यकीय अधीक्षक भाऊसाहेब लहाने, नायब तहसीलदार विलास जाधव, तलाठी महेश धानोरकर, अमोल वक्ते, आरोग्य अधिकारी श्रीराव, आरोग्य सेवक मुंदे, कारंजा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सतीश पाटील, पोलीस कर्मचारी लोणकर, विनोद महाकाळ, छाया पागृत यांनी दिनांक 24 मेच्या दुपारी 3 वाजता छापा मारला होता. यावेळी रोशन क्लिनिक येथे सर्व बाबींची पाहणी केली असता 2 रुग्णांना सलाईन सुरू होते. डॉक्टरकडे डिग्रीबाबत विचारणा केली असता अनधिकृत MCAM and BSAM यांचे Maharashtra institute of alternative medicine दिनांक 30 डिसेंबर 2005 कोर्स BAMS AM 2638 त्यानंतर कोणतेही नूतनीकरण न केलेले प्रमाणपत्र प्राप्त झाले होते. यानुसार रुग्णांना भरती करण्याचा, ॲलोपॅथिक औषधे देण्याचा, औषधाचा साठा करण्याचा अधिकार नसताना त्यांनी अधिकार कक्षेबाहेर जाऊन गैरकायदेशीरपणे कामकाज केल्याचे आढळून आले होते. दवाखान्यामध्ये ज्या रुग्णांची तपासणी अहवाल आढळले त्यावरून कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांवर सुद्धा येथे उपचार केल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आले होते. या बाबीची माहिती तहसीलदार धीरज मांजरे यांना देण्यात आली. त्यानंतर तहसीलदार यांनी पाहणी करून उपविभागीय अधिकारी राहुल जाधव यांना उपरोक्त माहिती दिली. उपविभागीय अधिकारी कारंजा यांच्या सूचनेनुसार तहसीलदार कारंजा यांच्याकडून अन्न व औषध प्रशासन अधिकारी मेटकर यांना कार्यवाहीबाबतच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार 25 मे रोजी डॉक्टर किरण जाधव, अनधिकृत वैद्यकीय व्यावसायिक शोध समिती कारंजा तथा तालुका आरोग्य अधिकारी कारंजा यांच्या फिर्यादीनुसार महाराष्ट्र वैद्यक अधिनियम 2000 कलम 33 क नुसार फिर्यादी हेमंत यशवंत मेटकर, औषध निरीक्षक अन्न व औषध प्रशासन अकोला यांचे फिर्यादीवरून कलम 18 क औषध व सौंदर्य प्रसाधने कायदा 1940 कारंजा शहर पोलीस स्टेशन येथे आरोपी डॉक्टर सोहेल खान मतीनूर रहमान खान वय वर्ष 39 राहणार भारतीपुरा Karanja Lad याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र डॉक्टरवर झालेली ही कार्यवाही दिलासादायक नसल्याची चर्चा कारंजा शहरामध्ये होत आहे. त्याचे कारण म्हणजे हा डॉक्टर अनधिकृत प्रमाणपत्राच्या आधारावर रुग्णांना आपल्या जवळच असलेल्या साठ्यातून औषधोपचार करताना आढळला होता. हा औषधी साठा ठेवण्याचा कोणत्याही प्रकारचा अधिकार नसताना व साठ्यातील बऱ्याच औषधी ह्या तारीख निघून गेलेल्या असताना सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे, रुग्णांना दिलेल्या औषधीमुळे रुग्ण दगावू शकतात किंवा दगावले असतीलही, त्यामुळे या डॉक्टरवर झालेली कार्यवाही ही थातुरमातुर आहे. यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांसोबत आर्थिक देवाणघेवाण झाल्याच्या चर्चेला शहरामध्ये उधाण येत आहे. तसेच कारंजा पोलिसांनी सुद्धा यामध्ये बऱ्याच प्रमाणात हात ओले केले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आरोपी डॉक्टरवर कठोर कार्यवाही करण्यात यावी व सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्याच्यावर दाखल करण्यात यावा अशी मागणी सुद्धा कारंजा शहरामधून जोर धरत आहे. वैद्यकीय क्षेत्राला काळीमा फासणाऱ्या या घटनेचे कारंजा पोलिसांनी व अन्न व औषधी प्रशासन अकोला यांनी पाहिजे त्या प्रमाणात न केलेली कार्यवाही ही सध्या कारंजा शहरामध्येच नव्हे तर संपूर्ण वाशिम जिल्ह्यामध्ये जनचर्चेचा विषय बनली आहे. विदर्भ न्यूज करिता Karanja Lad येथून अक्षय लोटे यांचा वृत्तांत.